उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी प्रश्नमंजुषा क्रमांक 3 जळगाव जिल्ह्याविषयी प्रश्नमंजुषा सादर करत आहोत. जळगाव जिल्ह्याला काय म्हणतात?
पूर्व खानदेश.
छान. जळगाव जिल्ह्यात कोणता प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
छान. जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
15.
छान. जळगाव जिल्ह्याच्या शेजारील जिल्हे कोणते?
नाशिक, धुळे, संभाजीनगर आणि बुलढाणा.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या?
तापी, गिरणा, वाघुरे, मोर, पूर्णा, बोरी.
अंजनी बोरी. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती?
तांदूळ, ज्वारी, कापूस, केळी, मूग, तूर.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख उद्योगधंदे कोणते?
जिनिंग व प्रोसेसिंग, साखर, तेल, तूप,
कारखाने.
कारखाने, साहित्य निर्मिती.
युद्ध साहित्य निर्मिती. जळगाव जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण?
पाल.
छान. जळगाव जिल्ह्यातील औष्णिक विद्युत प्रकल्प कोठे आहे?
भुसावळजवळ फेकरी येथे.
छान. जळगाव जिल्ह्यातील अभयारण्याचे नाव?
गौताळा.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख खाद्यपदार्थ?
पुरणपोळी, वांग्याचे भरीत, वरणबट्टी.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख धरणे?
तापी, वाघुरे धरण, मोर धरण, हरुणा धरण, पूर्णा धरण, बोरी धरण.
छान. जळगाव जिल्ह्यातील झुलता मनोरा कुठे आहे?
एरंडोल येथील फरकाडे.
फरकांडे. छान. अंमळनेरचे वैशिष्ट्य?
मंगळग्रह, साने गुरुजी कर्मभूमी.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख व्यक्ती?
आचार्य बहिणाबाई चौधरी, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील.
चौधरी. छान. बक्षीस.
Go Bulbul, claps go.